नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पिंपरी चिंचवड मोशी परिसरामध्ये आज आपण आलो आहे. परिसरातील जिथं समस्या असतील तिथं नव महाराष्ट्र नेटवर्कच्या माध्यमातून तिथल्या समस्या मांडण्याचा प्रयत्न आमचा असतो. आज असाच एक विषय घेऊन आम्ही तुमच्यासमोर आलो आहे. आज आम्ही मोशी येथील जो टोलनाका आहे त्या टोलनाक्याजवळच हा जो जो काही परिसरातला जो काही कचरा येतो, ह्या आपल्या पिंपरी चिंचवड ह्या मोशी परिसरातील जो काही कचरा तो या ठिकाणी टाकला जातो. परंतु आज आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे काही कचरा जे काही टाकतायत त्या डम्पिंग तिथं केल्या जात आहेत. तिथं करूनच परत त्या कचऱ्याचं विलगीकरण करून त्या ठिकाणावरून मोशी येथे जो काही कचरा डेपो आहे त्या ठिकाणी नेला जातो. परंतु त्या ठिकाणी जो काही कचराला ठेवलेला आहे तिथं अजून सध्या धूर निघतोय. परंतु तिथं कचऱ्याची विल्हेवाट कशा पद्धतीने लावली जाते हे सध्या आपल्याला पाहता येतं आहे. कारण एकीकडे कचरा तिथं आणून टाकला जातो, पण त्याच्यावरती आग लावून त्याच ठिकाणी तो कचरा नष्ट करण्याचं काम सध्या इथं स्थानिक पातळीवरती सुरू आहे. खरं तर हे सगळे मुशीकर माझ्यासोबत आहेत. भाऊ, काय सांगाल एकंदरीत? खरं तर आज तुम्ही एकत्रित झालात, याचं मूळ महत्त्वाचं कारण काय आहे?
प्रथमतः इथं जो डम्पिंगचा कचरा आहे हा इथं बऱ्याच वर्षांपासून केला जातो. हा इथं आमचा एक असा एक प्रश्न इथं या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही एक इथं उपस्थित केला आहे की हा जो शहराच्या कडेला जो डम्पिंगचा कचराचा विल्हेवाट करतात त्या ठिकाणी बाहेरचा गावांचा कचरा या ठिकाणी येत आहे असं आम्हाला या ठिकाणी माहिती समजली ना, आम्ही आज या ठिकाणी पाहायला आलो. तर आपण पाहत असाल की इथं जो कचरा विलगीकरण केलं जातं किंवा डम्पिंग केलं जातं तो कचरा अर्ध्याच्या वर कचरा सगळा इथंच नष्ट केला जातो, जाळला जातो. आणि इथं शेजारी आपली इंद्रायणी नदी, त्या इंद्रायणी नदीत तो कचरा आता वाहत्या पाण्यात सोडला जातो. असा आमचा एक या ठिकाणी प्रश्न आहे. तो कचऱ्याचा डम्पिंग या ठिकाणी करू नये, ही जागा मोकळी करावी. डम्पिंग कचरा जो करायचा आहे त्याच्यासाठी आता कचरा डेपोमध्ये जागा शिल्लक आहे असं प्रशासन म्हणते की जागा शिल्लक आहे, तर हा डम्पिंगचा विषय जो आहे, जो कचऱ्याचा विषय, तो तिकडे त्यांनी शिफ्ट करावा असं आमची मागणी.
खरं तर आपण बघतोय जसं स्थानिक म्हणतायत की खरं तर या ठिकाणी जो कचरा आहे ते कचरा टाकण्यासाठी तिथं जागा आहे, परंतु तिथं हा खरंच कचरा तिथं नेला जातो का, संपूर्ण कचरा इथून उचलला जातो का, याच्यावरती सुद्धा सध्या आता प्रश्न उपस्थित केले जात आहेत. ताई, एकंदरीत कित्येक वेळा मोशीकरांनी एकजूट दाखवलेली आहे कचऱ्याच्या संदर्भात. आज खरं तर आपण बघतो इथला कचऱ्याचा प्रश्न जो आहे तो खूप मोठा आहे. शेतकऱ्यांना दुर्गंधीचा सामना करावा लागतोय. आज पावसाळा सुरू आहे, याचं जे घाण पाणी ते नदीत मिसळतं आहे. वर्षानुवर्ष तुम्ही मोशीकर जे आहेत त्या कचऱ्याच्या संदर्भात आवाज उठवताय. तिथं तर कचरा वाढतोय, परंतु इथं देखील कचरा आता तुम्ही म्हणताय की बाहेरून कचरा या ठिकाणी येतोय, काय सांगाल?
नक्कीच वर्षानुवर्ष आम्ही आंदोलनं करून दमलो, सगळे पत्रव्यवहार करून दमलो, सगळ्यांना भेटलो, तरी पण ह्या कचऱ्याचा प्रश्न काही सुटत नाही. आता पाहतोय आपण इथं नदीच्या कडेला हा डम्पिंग करतात इथे कचरा सगळा जमा करून, पण हा कचरा येतोय तो तुम्ही पाहू शकता. बाहेर गावांचा कचरा येऊन इथं कडेला टाकला जातोय. तो डम्पिंग करतोय त्या एरियात एका ठिकाणी जमा करा ना. कचऱ्याच्या गाड्या येतात, कुठेही खाली करून जातात, सगळी दुर्गंधी त्याच्यामुळे पसरते आणि परिसरातील नागरिकांना त्याचा दुर्गंधीचा खूप त्रास होतोय. तर आता कचरा डेपो आहे, आयुक्तांचं म्हणणं आहे की तिथं कचरा कमी येतोय, तिथं जागा शिल्लक आहे, तर मग हा कचरा तिथंच न्या. कचरा कुंडी केलेलीच आहे आमच्या मोशीची, तर एका ठिकाणी करा ना. सगळ्या वस्तीच्या कडेला सगळीकडं कचरा कचरा आम्हाला फार म्हणजे हैराण करून सोडलेला आहे हा. आणि हा बाहेरून जो कचरा येतोय त्याच्यावरती निर्बंध घातले पाहिजे. हा कचरा कुठला बाहेरचा इथं आलाच नाही पाहिजे. कित्येक वेळा आम्ही सगळं गावकऱ्यांनी याला विरोध केलेला आहे, तरी पण हे या गोष्टी काही थांबत नाही. ह्या गोष्टी थांबल्या पाहिजे. आमचा ह्या गोष्टींना विरोध आहे. ह्या कचऱ्यापासून आमच्या मोशीकरांची लवकरात लवकर सुटका करावी अशी आयुक्तांकडे आमची मागणी आहे.
माझ्याबरोबर इथले शेतकरी आहेत, सगळे स्थानिक आहेत. तुम्ही इथं राहताय, वर्षानुवर्ष राहताय, ह्या कचऱ्याच्या दुर्गंधीपासून स्थानिकांना खूप त्रास होतोय, काय सांगाल?
आज कचरा डेपो आमच्यापासून 1 किलोमीटरच्या अंतरावरतीच आहे, तर तिथले आम्ही स्थानिक शेतकरी आहेत. तर आज आमच्या विहिरींना तुम्ही पाहू शकता की कचऱ्याचा डेपोमुळं अतिशय आमच्या विहिरीसुद्धा कचऱ्यासारख्या झालेल्या आहे, पाणी काळं झालेलं आहे. आमच्या शेतांमध्ये सुद्धा कचरा डेपोचा त्या तिथं एक तळ आहे, त्या तळ्यामध्ये कचरा डेपोचं पाणी येतं आणि ते पाणी सगळं आज आमच्या दारामध्ये येते आणि त्या कचरा डेपोच्या पाण्यामुळं आम्हाला आज तिथं रोगराई पसरलेली आहे, मच्छर होत्यात, आम्ही आजारी पडतोय. आज सगळीकडं सोशल मीडियावर बोललं जातं कचरा डेपो कमी झाला, कमी झाला, हे झालं ते झालं. मग कचरा डेपो जर कमी झाला असेल तर अजून 15 एकर जमीन कशासाठी पाहिजे? हां, आणि 15 एकर जमीन पाहिजे तर आम्हाला आज तिथून कधी कचरा डेपो दिसत नव्हता. आज खूप मोठा डोंगर तिथं त्या कचऱ्याचा दिसत आहे. तिथं फॉरेस्ट होतं, ते फॉरेस्टसुद्धा पाडलं गेलेलं आहे, झाडं होती तोडली गेलेली आहे. आणि त्या कचऱ्याचापासून आज आमच्या विहिरी खराब तर झालेल्याच आहे. तर तिथून आता इथं नदीच्या कडेला जो कचरा आणून टाकला जातो, तर आपली महानगरपालिकेचे अधिकारी समजा जे आहेत म्हणते कुठला कचरा येतो, तर आपले कचरा जो मोशीचा जो येतो तो येतो, तर आपला कचरा तुम्ही पाहू शकता पाठीमागं त्या डम्पिंग करतात त्या ह्याच्यामध्ये, तर त्याच्यात तुम्ही बघा की आपल्या गाड्या तिथं टाकतात. मग ह्या रस्त्यावरती इथला कचरा हा बाहेरगावचाच येतोय ना, आपल्या गाड्या रस्त्यावर कचरा खाली करतात का तुम्ही हे दाखवू शकता. ह्या रस्त्यावरती सुद्धा कचरा झालेला इथं, तर तिथं कमी झाला आहे म्हणता ना कचरा डेपो, हा इथला कचरा हटवावं आणि तिकडे टाकावं. आणि बाहेर गावाहून जो आता कचरा समाविष्ट गाव करणारी महानगरपालिकेत, तर आमची इच्छा आहे गावकऱ्यांची सर्वांची की तिकडे सेपरेट कचरा डेपो तो तुम्ही करावा, आम्हाला त्रास देऊ नका. कारण की आमच्या गावाला कुठलंही चांगलं आरक्षण नाही आहे, सगळ्या कचऱ्याचं दिलेलं आहे. आता काय करा आम्हाला तुम्ही नाही तर दुसरं एक काम करा, आम्हाला आमच्या गावचं नाव बदला.
मोशी गावाचं नाव काढून कचऱ्याचे गाव असं नाव द्या. आमच्या असं एवढं आम्हाला तळतळाट आलेलं आहे. आता तिकडं वाई साताऱ्याच्या पुढे गेलं एक गावाचं नाव आहे पुस्तकाचे गाव, तसं आमचं गावाचे आहे ना प्रत्येक बाँड्रीवरती कचऱ्याचे गाव असं नाव आमच्या गावाला द्या.
पण एकंदरीत प्रशासन म्हणते कचऱ्यावरती विलगीकरण केलं जाते, कचरा नष्ट दिवसेंदिवस कित्येक टन त्या ठिकाणी त्याचं विल्हेवाट लावली जाते, त्याच्यावरती प्रक्रिया केली जाते, मग प्रशासनाचा हा दिखाऊ पण आहे का?
हा सगळा दिखाऊपणा आहे. जर हे विलगीकरण आणि विल्हेवाट जर योग्य पद्धतीने लागली असती तर ही दुर्गंधी फार पूर्णपणे थांबली असती, पण तसं काही झालेलं नाही आहे. आजूबाजूची परिसरातील सगळी लोकं फार हैराण झालेली आहेत त्या दुर्गंधीने आणि त्या घाणीने. सगळीकडं कचऱ्याचे डोंगर, पुन्हा आता ते एरिया वाढवला आहे कचरा टाकण्यासाठी, तो आणखीन त्रास आहेच. आता ही जी गावं समाविष्ट केलेत त्यांचा कचरा पुन्हा तिथंच आणणार, नाही नाही म्हणणार आणि तिथंच आणून टाकणार. तर आता हे आम्ही सहन करणार नाही.
गावकरी म्हणून तुम्ही आता कोणती दिशा अवलंबणार आहात? कारण वेळोवेळी या मोशीकरांच्या नशिबी आंदोलनं चाललेले, परत पुन्हा आंदोलनाचं असं काय पवित्र वगैरे काय आहे का?
हो हो, नक्कीच आहे. आम्ही आता सोमवारी माननीय आयुक्त साहेबांना निवेदन देणार आहे गावच्या वतीनं. जे आता तुम्ही 7 गावं समाविष्ट करणार आहे, हिंजवडी असेल, मान असेल, बाकीची गावं असेल, आता जे जे पुढारी खासदार असेल, आमदार असेल, हे जे पुढारी हे गावं समाविष्ट करण्यासाठी पुढाकार घेतात ना, तर माझं एक त्यांना एक सवाल आहे की तुम्ही समाविष्ट करा आणि ह्या कचरा त्या गावांचा कचरा तुमच्या गावांमध्ये तुम्ही घ्या, आमच्या मुळशीमध्ये नको. आमचा ह्या 7 गावांना कचऱ्यासाठी विरोध आहे, तुम्ही दुसरा कचरा डेपो स्वतंत्र करा आणि हिंजवडी नाही 7 गावं नाही 17 गावं तिथं तुम्ही समाविष्ट करा, असा एक आयुक्तांना आमचा प्रश्न.
आंदोलन निश्चित?
हो, निश्चित.
हे जर कचरा इथं जर टाकायचा बंद जर नाही तर आंदोलन निश्चित?
आम्ही नक्कीच आता सोमवारी आयुक्तांची वेळ घेऊन त्यांना भेटू आणि याच्यावरती चर्चा करू आणि जर त्याच्यात आम्हाला सकारात्मक चर्चा नाही वाटली तर आम्ही संपूर्ण गाव या विरोधात आंदोलन करू.
नक्कीच तरुण सुद्धा या आतमध्ये मोठ्या संख्येने सहभागी होतील.
हो, नक्कीच होणार. आम्ही जर आम्हाला त्रास होत असेल तर होणार. आम्ही इथले स्थानिक सोसायटी धारकसुद्धा, कारण की त्यांनासुद्धा खूप त्रास होतो या गोष्टीचा.
तर आपण बघतोय हा जो मोशी टोलनाक्याच्या शेजारील हा जो परिसर आहे, याच परिसरामध्ये या मोशी परिसरामधील जो काही कचरा आहे या ठिकाणी आणला जातोय. आपण बघू शकतो सध्या या ठिकाणी जे डम्पिंग करून कचरा ज्या छोट्या छोट्या ज्या गाड्या आहेत या ठिकाणी डम्पिंग करतायत, खाली करतायत. परंतु हा जो कचरा या ठिकाणी येतोय, ह्या नागरिकांचा आरोप आहे की या ठिकाणी जो कचरा टाकण्यात आलेला आहे हा बाहेर गावाहून या ठिकाणी कचरा येतोय आणि हाच कचरा आम्हाला इथं आता त्रासदायक ठरतोय. त्यामुळे इथं हा जो कचरा या ठिकाणी टाकलेला आहे सध्या आपल्याला या ठिकाणी तो टाकू नये आणि या ठिकाणी जर हा कचरा जर या ठिकाणी बाहेर गावातून येत जर असेल तर मोशीकर परत पुन्हा आंदोलन करतील, परत पुन्हा या ठिकाणी खूप मोठं आंदोलन असं मोशीकरांच्या वतीने जे आहे ते केलं जाणार असल्याचं नागरिकांनी म्हटलेलं सध्या पाहायला मिळून येत आहे. नव महाराष्ट्र नेटसाठी विकास चौधरी, पिंपरी चिंचवड, मोशी.